हॅलो नमस्कार, कोमल ए व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बाल्कनीचा लुक जरा चेंज झाला आहे, कारण त्याला आम्ही अँटीबर्ड नेट बसवली आहे. कारण खूप कबुतर वगैरे येऊन खूप खराब करायचे. आता लुक जरा थोडासा व्यवस्थित नाही वाटत, पण ठीक आहे, कारण ते पक्षी एवढे खराब करून ठेवायचे पूर्ण बाल्कनी. आता दोन दिवस झाले बाल्कनी वॉश नाही केली तरी पण एवढी क्लीन दिसतीये ना चकाचक. आणि हे कपड्याचं स्टँड देखील बाहेर ठेवता येत नव्हतं, कारण पक्षी खराब करून जायचे, दिवसभर सगळे घाण करून जायचे. मग ते कपड्यांवर सगळं पडल म्हणून मी बाहेर ठेवत नव्हते. मग आता ते देखील बाहेर ठेवता येते. आणि ते हँगिंग प्लांटर आणलेले होते खूप दिवसांचे, ते देखील त्याचा देखील तिथं यूज झाला आहे, छान वाटतंय. त्यानंतर मग ह्या फ्रेम लावल्या होत्या. तुम्ही जर माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल. हे त्या दिवशी काम केलं होतं आम्ही, आम्हाला का जरा रिकामा टाईम मिळाला होता तेव्हा छान अशा फ्रेम लावून घेतल्या होत्या सोफ्याच्या शेजारी आणि बाल्कनीच्या लेफ्ट साईडला. त्यानंतर म्हटलं कपडे सुकलेले होते, व्हिडिओ काढायला गेले तेव्हा बघितलं तर म्हटलं मग ते त्याच्या देखील घड्या घालून घ्याव्यात. मग पटपट त्या कपडे काढून आणले आणि त्याच्या देखील घड्या वगैरे घालून घेतल्या. कपड्याच्या घड्या घालणं आणि भांडे लावणं खूप जास्त कंटाळवाणं काम असतं. कपड्याच्या घड्या घालायला घालायला काही नाही, पण सगळे ते परत सेपरेट सेपरेट ठेवा, शर्ट पॅन्ट टी शर्ट वगैरे सगळे सेपरेट, परत हँकी वगैरे, त्यामुळे मग ते खूप जास्त वेळ लागून जातो. त्यानंतर आता म्हटलं किचन ट्रॉलीला आता जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले असतील बसवून, काही महिना झाला असेल बहुतेक. मग तिचे काही क्लिनिंग केलेली नव्हती, म्हणजे खालचे ते काढून व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतलं होतं, पण सेपरेट असे कप्पे काही क्लीन केलेले नव्हते. मग खूप जास्त खराब झालं होतं त्यावेळेस घाईघाई आम्ही ठेवून दिलं होतं. जेव्हा ते किचन ट्रॉलीचं काम झालं, म्हटलं आता पटपट आहेच वेळ तर आवरून घेऊयात. मग हे दोन जुने हंडे आहेत, बिनाकामाचेच आहेत, पण आता काय लागतात कधीतरी एमर्जन्सीला म्हणून ठेवले आहेत. प्यायचं पाणी वगैरे कधी जास्त आणलं तर भरून ठेवण्यासाठी म्हणून. आता तर मी तो बॉटलच घेतला आहे, दोघं असल्यावर काही गरज नाही पडत, पण कुणी एक्स्ट्रा जर आलं तर मग त्यासाठी म्हणून ते ठेवलेत तसेच. त्यानंतर पूर्ण तिथं डस्टबिन बॅग हे ते खूप जास्त पसारा झालेला होता, निरमा. मग पहिले सगळं व्यवस्थित बाहेर काढून घेतलं आणि झाडून वगैरे क्लीन करून घेतलं. असं थोड्या थोड्या दिवसांनी क्लीन केलं ना मग जास्त जाळे वगैरे पण लागत नाही आणि कॉक्रोचची पण भीती राहत नाही. आता भर आता महिना झाला असेल पण काही जास्त नव्हते, फक्त थोडेसे जाळे लागलेले होते साईडला थोडे. मग ते देखील म्हटलं आता काढलं असेल सगळं तर व्यवस्थित क्लीन करून घ्यावं ते. आणि गे त्यानंतर झाडून वगैरे घेतलं व्यवस्थित सगळं आणि लगेच ते सुपलीमध्ये भरून घेतलं, कारण ऑलरेडी खाली खूप पसारा होता आणि ती परत घाण तशीच राहिली असती तर मग आणखीनच काम करायचा कंटाळा येतो. मग त्याला व्यवस्थित झाडून झाडून घेतलं, सगळे जाळे वगैरे काढून घेतले. बारीक बारीकच होते, जास्त काही नव्हतं झालेलं. त्यानंतर मग एक ओला कपडा घेतला आणि ते क क्लीन करून घेतलं. म्हटलं बाहेरचं माझं आवरेपर्यंत ते सुकून जाईल, जेणेकरून खालचं देखील पूर्ण साईडचं वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. बाहेरचं तर मी आता दोन तीन दिवसांपूर्वीच क्लीन केलं होतं, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये.
ते बाहेरचं जास्त खराब, बाहेरचं वरच्यावर आपण हात मारून घेतो, पण आतलं जे असतं ते घाईघाईमध्ये सकाळी जॉबला जायचं असतं, त्याच्या नादामध्ये पटपट ते कचऱ्याचे कॅरीबॅग काढ ठेव, खूप जास्त पसारा होऊन जातो. त्यानंतर हे माझ्याकडं मी कांदे बटाट्यासाठी घेतलेलं घेतलेलं होतं एक्स्ट्रा, पण त्यानंतर मला एकदा ते चॉकलेटी कलरचं आहे माझ्याकडे, ते आवडलं होतं खूप जास्त, मग त्यामुळे मी ते घेऊन आले. आणि हे असंच रिकामं पडून होतं, सोफ्यामध्ये ठेवलेलं होतं खूप दिवस झाले, म्हटलं आता याचा देखील यूज करून टाकूयात. मग ते सगळे ते रिफ्लेक्टचे हे आणलेले होते जेल भांड्यांसाठीचे, ते एकदा आणून ठेवले तर मग तीन चार महिने काही ताणच राहत नाही. त्यामुळे मग जे जे काही लागणार नाही आता ते रिफ्लेक्टचं मी प एका विमच्या बॉटलमध्ये काढून ठेवलं होतं जेल, जेणेकरून ते मला आठ पंधरा दिवस जाईल आणि मग हे जेव्हा लागेल तेव्हा काढता येईल. त्यानंतर डस्टबिन बॅग होत्या, सेपरेट सेपरेट घडी घालून ठेवल्या. आणि मध्ये मी जेव्हा हे आवरत होते ना सगळे, तेव्हा नेमकी व्हिडिओच बंद झाला होता. नंतर मी जाऊन बघितलं तर पूर्ण व्हिडिओ सगळं मी एक एक कॅरी बॅग वगैरे सगळं क्लीन केलेलं सगळं व्यवस्थित दाखवलं होतं, पण तो व्हिडिओच शूट झाला नाही, कसं काय काय माहिती. नंतर जाऊन बघितलं, मग परत सगळं मी थोडंसं काढलं आणि परत <laughs> व्हिडिओ केला आहे त्याचा. त्यानंतर मग ज्या एक्स्ट्रा कॅरीबॅग होत्या म्हटलं आता एवढ्या संपल्यानंतर त्या काढता येतील म्हणून त्याला देखील सेपरेट एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवल्या. आता ओला कचरा असेल तर पटकन खाली ओपन केले की लगेच आपल्याला ती कॅरीबॅग घेता येते, त्यामुळे जास्त काही उचकत वगैरे बसण्याची वेळ येत नाही. आणि त्यानंतर निरमा होता, थोडासा शिल्लक होता, तो देखील मग निरम्याच्या त्या बरणीमध्ये टाकून घेतला, म्हणजे एक कॅरीबॅग तिथली कमी झाली. आणि दुसरा जो एक्स्ट्रावाला आणला आहे तो देखील त्याच्या कॅरीबॅगच्या वरती ठेवून दिला. त्यानंतर रांगोळीचे वगैरे डबे वगैरे होते तिथे काही रेग्युलर कधी आपल्याला सणावाराला लागलेली रांगोळी, मग ते देखील क्लीन करून घेतलं व्यवस्थित. आणि म्हटलं आता सगळं प्रॉपर ठेवून देऊयात, मग एक एक व्यवस्थित एक साईडला ठेवून दिलं. आणि त्यानंतर मेन जी गोष्ट होती ती म्हणजे गेट आउट जेल, ते एका पेपरवरती ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे देखील किचन ट्रॉली वगैरे असतील तर ते पूर्ण पॅक पॅक असतं कंटिन्यू, त्यामुळे मग त्याच्यामध्ये कॉक्रोच वगैरे होण्याची भीती असते. आता माझ्या इथे इथे तर नाही आहे एक पण, कधीतरी एखादा छोटं वगैरे दिसला तर मी लगेच ते गेट आउट जेल टाकून देते, कारण आता पावसाचं वातावरण होतं मध्ये, त्याच्यामुळे थोडंफार येतातच. आता माझ्याकडे आता सध्या तर नाही आहे, तरी देखील मग मी ते थोडंसं गेट आउट जेल त्या पेपरवरती ठेवून दिलं, जेणेकरून कधीतरी चुकून एखादा कॉक्रोच बाहेरून आला कुठून आला तर तो राहणार नाही. ते यूज करून बघा, खूप जास्त यूजफुल आहे. आणि ते लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला तिथं छोटे छोटे हे मेलेले दिसतील कॉक्रोच, त्यामुळे ते किचन ट्रॉलीसाठी खूप जास्त यूजफुल आहे. आणखी कुठं कॉक्रोच असतील घरामध्ये तिथे देखील तुम्ही लावू शकता. त्यानंतर थोडेसे भांडे होते, म्हटलं भांडे देखील क्लीन करून घ्यावेत. आणि ते गेट आउट जेल लावल्यानंतर पहिले हँडवॉश करून घेतला आणि मग नंतर भांडे घासायला सुरुवात केली. त्यानंतर पटपट भांडे क्लीन करून घेतले.
आणि एक काम तरी आज कंप्लीट झालं याची एक आनंद होता. आणि जेवणाचं वगैरे काही मी शूट केलं नव्हतं, कारण खूप जास्त लेट झालं असतं. डायरेक्टच भांड्यांचा व्हिडिओ शूट केला. त्यानंतर त्यानंतर हा व्हिडिओ सॅटर्डेचा आहे, दुसऱ्या दिवशी संडे होता. मग दूध आणून ठेवलं होतं एक लिटर, म्हटलं ते देखील तापवून घ्यावं. मग सगळं किचन ओटा वगैरे क्लीन झाल्यानंतर दूध देखील तापायला ठेवून दिलं. आणि मस्त असं तुम्ही क्लीन किचन बघू शकता. सगळं व्यवस्थित असं चकाचक आवरलेलं असेल तर खूप छान वाटतं. त्यानंतर बघू शकता किती मस्त. त्यांना मी ते जे बॉटलचं घेतलं ते मला खूप जास्त आवडते आणि त्याच्याने खूप किचनचा लुक एनहान्स झाला आहे. बघू शकता लेफ्ट साईडला. आणि परत एक माझ्याकडे क्रॉकरी सेट होता, त्यातला मी एक बाऊल काढला आहे आणि त्याच्यामध्ये फ्रूट्स ठेवलेत, ते देखील खूप छान वाटतं आहे. मला कमेंट करून नक्कीच सांगा कसा वाटला माझा व्हिडिओ आणि माझं क्लिनिंगचं रुटीन. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.